नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल कुकरमध्ये दाटसर बासुंदी बनवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बासुंदी बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतले. दूध गरम करून थंड झालेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता दुधावर सायसुद्धा आलेली आहे. तर आता या साईसोबतच आपण बासुंदी बनवायला या दुधाचा वापर करणार आहे. आणि तुमच्याकडे जर समजा म्हशीचं दूध नसेल तर तुम्ही पाकीटचं दूधसुद्धा बासुंदी बनवण्यासाठी यूज करू शकता. तर ही बासुंदी बनवण्यासाठी इथे मी जाड बुडाचं स्टीलचं कुकर घेतलं आहे. कुकरमध्ये बासुंदी बनवायला खूप सोपं जातं आणि विशेष म्हणजे कुकरमुळे आपलं बासुंदीचं दूध आहे ते उतू जात नाही. तर कुकरमध्ये बासुंदी बनवण्या अगोदर आपल्याला फक्त 1 चमचाभर पाणी टाकून घ्यायचं. पाण्यामुळे आपली बासुंदी बुडाला करपत नाही. तर आता या कुकरमध्ये आपलं सर्व 1 लिटर दूध टाकून घ्यायचं आणि त्यानंतर हे कुकर आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. तर या ठिकाणी मी कुकर गॅसवर ठेवले. आता हे दूध आपल्याला हाय टू लो फ्लेमवर छान उकळून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या दुधाला छान उकळी आली. उकळी आल्यानंतर हे दूध कुकरच्या साईडने आणि बुडातून सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि हे दूध आता आपल्याला लो फ्लेमवरच आटून घ्यायचं आहे. आणि या दुधामध्ये आपल्याला वाटी, बशी किंवा प्लेटसुद्धा टाकण्याची गरज नाही. आता मंद आचेवर हे दूध आपण 15 ते 20 मिनटं उकळून घेणार आणि फक्त उकळत असताना मध्ये मध्ये आपल्याला हे दूध असं चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. आणि हे दूध उकळत असताना तुम्ही घरातील बाकीचे कामंसुद्धा करू शकता. तर या ठिकाणी मी दूध 15 ते 20 मिनटं लो फ्लेमवर आटून घेतले आणि मध्ये मध्ये फक्त चमच्याने याला साईडनी आणि बुडातून असं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता अगोदरच्यापेक्षा दूध आता थोडंसं आटून झालेलं आहे. आता हे दूध मी परत लो फ्लेमवरच 15 ते 20 मिनटापर्यंत आटून घेणार आहे. आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही हे दूध हाय टू लो फ्लेमवरसुद्धा सतत चमच्याने ढवळत राहून आटून घेऊ शकता. तर इथे मी परत दूध 15 मिनटं लो फ्लेमवर आटून घेतले. तुम्ही बघू शकता आता बऱ्यापैकी दूध थोडं घट्ट झालं आहे. आता या दुधामध्ये आपल्याला साखर टाकायची. तर दुधामध्ये साखर डायरेक्ट न टाकता आपल्याला ग्राइंड करून टाकायची. त्यासाठी ग्राइंडरमध्ये 1 लिटर दुधासाठी अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची. साखरेमध्ये 3 काजू आणि 4 बदाम टाकून ही साखर छान ग्राइंड करून घ्यायची आहे. तर इथे मी साखर, काजू आणि बदाम ग्राइंड करून घेतली आहे. आता ग्राइंड केलेली पावडर उकळत्या दुधामध्ये टाकून घ्यायची. साखरेसोबत काजू बदाम ग्राइंड करून दुधामध्ये घातल्यामुळे आपल्या बासुंदीला थोडासा दाटसरपणा येतो आणि दुसरं म्हणजे बासुंदी जेव्हा आपण पितो तेव्हा या बासुंदीला छान स्मूथनेसपणा येतो. तर बासुंदी बनवताना ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरून बघा. आणि त्यानंतर बासुंदीमध्ये टाकण्यासाठी 2 चमचे दुधामध्ये मी 8 ते 10 केसरच्या काड्या भिजत घातल्या होत्या. तर ह्या केसरच्या काड्या आपण बासुंदीमध्ये टाकून घेऊया.
आता ही बासुंदी चमच्याने अशी छान ढवळून घ्यायची. ढवळून घेतल्यानंतर आता ही बासुंदी 10 ते 15 मिनटं उकळून घ्यायची. 15 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता आता बासुंदीला छान दाटसरपणा येऊ लागला आहे. तर आता या बासुंदीमध्ये आपल्याला 1 चमचा क्रश केलेले काजूचे तुकडे घालायचे आहेत, 1 चमचा क्रश केलेले बदामचे तुकडे घालायचे आणि 1 चमचा चारोळी टाकून घ्यायची. टाकलेले सर्व ड्रायफ्रूट्स या बासुंदीमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि ड्रायफ्रूट्ससोबत आता ही बासुंदी परत 10 मिनटं उकळून घ्यायची. ड्रायफ्रूट्ससोबत 10 मिनटं उकळून घेतल्यामुळे ड्रायफ्रूटचे फ्लेवर बासुंदीमध्ये छान उतरतात. तर इथे मी 10 मिनटं ही बासुंदी परत उकळून घेतली आणि तुम्ही बघू शकता आता बासुंदी छान दाटसर झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता केसरमुळे बासुंदीला खूप छान रंगसुद्धा आलेला आहे. तर आता या बासुंदीमध्ये आपल्याला अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची. विलायची पावडर बासुंदीमध्ये छान मिक्स करायची आणि फक्त मिनिटभर आता ही बासुंदी आपल्याला उकळून घ्यायची. तर इथे मिनिटभर बासुंदी उकळून घेतली आणि तुम्ही बघू शकता छान बासुंदी आता दाटसर झाली आहे. या बासुंदीचा तुम्ही थिकनेस बघू शकता, यापेक्षा जास्त ही बासुंदी आता आटून घ्यायची नाही, कारण ही बासुंदी थंड झाल्यानंतर अजून खूप घट्ट होते, त्यामुळे आपल्याला ही बासुंदी अशीच ठेवायची. आता इथे गॅस बंद करून घ्यायचा आणि तयार झालेली बासुंदी पूर्णपणे थंड करून घ्यायची. तर इथे मी बासुंदी पूर्णपणे थंड करून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता बासुंदी किती दाटसर तयार झाली. तर एकदम परफेक्ट आपली बासुंदी या ठिकाणी तयार झाली. तयार झालेली बासुंदी आता एका बाउलमध्ये ओतून घ्यायची आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान दाटसर आणि रवाळ अशी आपली बासुंदी तयार झाली आहे. आणि बासुंदी तयार झाल्यानंतर इथे मी तुम्हाला प्रेशर कुकर दाखवते. प्रेशर कुकरच्या बुडाशी तुम्ही बघू शकता अजिबातच बासुंदी चिटकलेली नाही आणि करपलीसुद्धा नाही. आणि जे साईडला थोडीफार बासुंदी लागलेली आहे ती अशी चमच्याने काढून घ्यायची आहे. तर इथे मी ही बासुंदी पूर्ण लो फ्लेमवरच बनवली आहे, त्यामुळे मला 40 ते 45 मिनटं ही बासुंदी बनवायला लागली आहे. आणि बासुंदी बनवताना बाकीचीसुद्धा मी कामं करून घेतली. आणि कुकरमध्ये बासुंदी बनवल्यामुळे आपली बासुंदीचं दूध आहे ते उतू जात नाही आणि कुकरलाही चिटकत नाही. तर कुकरमध्ये बासुंदी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही बघू शकता इथे किती छान दाटसर अशी आपली बासुंदी तयार झाली. तर ही बासुंदीची रेसिपी तुम्ही येणाऱ्या गुढीपाडव्याला नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.